Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. सह्याद्री शिक्षण संस्थेचं सावर्डे एक परंपरा आहे आणि तरांसारखी व्यक्तिमत्व ज्या वेळेला येतात, त्यांची पावलं ज्या वेळेला या मातीला लागतात, या पावन भूमीला लागतात, मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी सन्मान करत आहोत. नक्कीच एक प्रोत्साहन देत असतात, प्रेरणा प्रेरणा मिळेल असं आपलं समालोचन असतं. आपल्या आवाजामध्ये एक जादू आहे. आदरणीय इब्राहिम भाई सरगुरु यांच्या या ठिकाणी सन्मान होत आहे. बजावलेले आहे आपल्या गुरु आहेत का? नगरपालिकेचे लोखंडी मामा आपण असाल तर आपण देखील या ठिकाणी या, आपला देखील सन्मान होत आहे. वैभवजी नाकरे आपण देखील पुढे या, आपला देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. वैभवजी नाकरे, वैभव नाकरे क्रिकेट असोसिएशनचे शिलेदार असणारे, मात्र पंच पॅनलमध्ये अतिशय महत्वपूर्ण आणि अत्यंत प्रभावी अशी भूमिका पार पाडणार या ठिकाणी मोठ्या भोसले यांचा सन्मान होत आहे. अध्यक्ष दशरथजी दाभोळकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गोट्या भोसले यांचा सन्मान होत आहे. उर्फ भाऊ दोरुकर यांचा सन्मान होत आहे. अहोरात्र मेहनत ज्यांनी घेतलेली आहे, आताच्या क्षणापर्यंत ते आपल्याला मेहनत घेताना दिसतात. संपूर्ण 5 दिवस त्यांनी या मैदानावर आशिष सर यांनी देखील पुढे यायचं आहे. आशिष कानपडे तुम्ही सुद्धा या, तुमचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. आशिष कानपडे, SPM चे प्रशिक्षक आशिष कानपडे, आपल्या प्रशिक्षकाचा सन्मान होत असताना विद्यार्थ्यांना किती आनंद होतोय. गुरु आणि शिष्य याचं जे नातं आहे, या नात्याची आपल्याला या ठिकाणी प्रचिती येत आहे.
प्रशिक्षक, संघनायक, त्याच्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, त्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्या पाठीशी असणारी सर्व टीम, या सर्वांचाच मी या ठिकाणी आपला खेळ या ठिकाणी दाखवू शकतात. आणि म्हणून दशरथ दाभोळकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अशी माणसं खरं तर हवीत आणि अशा माणसांकडे लोक आशेने पाहतात. आणि दशरथ दाभोळकर, तुम्ही जी सुरुवात केलेली आहे ती खरोखर चांगली आहे आणि म्हणून अजून लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडनं वाढलेल्या आहेत की यापुढे देखील याच्यापेक्षा, कारण गेल्या वर्षी राज्यस्तरीय जी स्पर्धा झाली ती स्पर्धा तुम्ही पाहिली असाल, आंतरराष्ट्रीय दर्जाला लाजवेल इतक्या पद्धतीची चांगली, अत्यंत सकस आणि सक्षम आणि जबरदस्त स्पर्धा या मैदानावरती आपण पाहिलेली आहे. आपण सर्व त्याचे साक्षीदार होतो आणि म्हणून या वर्षीची स्पर्धा देखील तशाच पद्धतीची असेल. परवा त्या ठिकाणी त्याचा उल्लेख देखील झाला आहे की गतवर्षी जशी राज्यस्तरीय स्पर्धा झाली तशीच या वर्षी देखील होईल आणि पुन्हा एकदा इथल्या खेळाडूंना एक चांगला मंच उपलब्ध होईल, त्यांना आपली प्रतिभा सिद्ध करण्याची एक संधी प्राप्त होईल. आणि म्हणून दशरथ दाभोळकर चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व शिलेदार यांनी ज्या पद्धतीने कार्य करत आहेत, निस्वार्थ वृत्तीने जे कार्य करत आहेत, त्या कार्याला सलाम आहे. आणि म्हणून उदयजी काणेकर पासून आमचे राजेश सुतारजी पर्यंत तर आमचे सगळे जे माजी शिलेदार
राजेश यांना विनंती करतो, जोरदार टाळ्या शाहीदभाई खेडकर.
सगळ्या वरिष्ठ मंडळांना नमस्कार आणि माझ्या खेळाडूंना शुभेच्छा. आज चिपळूण तालुक्यातर्फे ही 12 संघाची जी टुर्नामेंट भरवली होती त्याच्यात मोठा वाटा दाभोळकर सर आणि त्यांच्या कंपनीचा आहे, म्हणून त्यांना हॅट्सअप. आज जिंकले त्यांचा मनपूर्वक आभार आणि हरले त्यांना शुभेच्छा. आज तुमच्या या जिल्ह्यात असे टुर्नामेंटमधून तुम्हाला फार परफॉर्मन्स करायचे चान्स मिळतात, ते तुम्ही सोडू नका. आणि ह्याच्यातली 4-4 5-5 मुलं अंडर 14 अंडर 16 या महाराष्ट्राच्या संघात जावी, माझी शुभेच्छा. तरी तुम्ही सगळ्यांनी हे तुम्हाला जे मिळाले त्याचा लाभ घ्यावा. आणि मी तुम्हाला आज माझ्या 7 वर्षानंतर एक गुरुमंत्र दिलेला आहे किंवा क्रिकेट मंत्र, तो नीट ऐका आणि त्याला फॉलो करा. भरपूर मेहनत करा, कसून प्रयत्न करा. भरपूर मेहनत, कसून प्रयत्न, जिद्द उराशी बाळगा, जिद्द उराशी बाळगा. प्रशिक्षणाने केलेल्या मार्गदर्शनाचे चिंतन आणि मनन करा. प्रशिक्षणाने केलेल्या मार्गदर्शनाचे चिंतन मनन करा. यश तुमच्या दारी दारून येईल. यश मिळाल्यावर टिकवायचं कसं, त्याची प्रगती कशी कशी करायची याच्यात तुम्ही नीट प्रयत्न करा. हा गुरुमंत्र तुम्हाला खेळाच्या जीवनात, विद्यार्थी जीवनात, संसारी जीवनात आणि वृद्धपणात पण उपयोग मिळेल हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि हे तुम्ही जिद्द केली तरच त्यांना फायदा होईल आणि तुम्ही पुढे गेले तर दाभोळकर सर इकडच्या मंडळीला आनंद होईल. तर मला परत तुम्हाला सांगतो की तुम्ही मेहनत करा, तुमच्या मागे चांगली माणसं उभी आहेत. मी एक छोटासा किस्सा दोन सांगणार आहेत. मी तुम्हाला संयम आणि विनय बोललो. संयमाचा एक नियम असा आहे की 1900 पहिला दुसरा टेस्ट सचिन तेंडुलकर इंग्लंडला खेळत होता आणि खेळत असताना त्यांनी 100 केले आणि तो नॉटआउटून परत आला. ड्रेसिंग रूममध्ये गेला, बूट काढले आणि परत खाली आला. तर तिथे सुनील गावस्करचे मामा यांचे माधव मंत्री हे यांचे मॅनेजर होते. त्यांच्या पायाजवळ जाऊन बसला आणि सर, तर सर बोलले कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन सर नको, तर माझं 100 करताना काय काय चुकलं ते सांगा, माझं काय चुकलं ते सांगा, मग मला आनंद होईल. हा खरा त्यांचा विनय आहे. आणि तसंच संयमाची गोष्ट तुम्हाला सांगतो. सुनील गावस्कर जेव्हा खेळून यायचा लंच टायमाला not out असला तर त्याची खुर्ची तिथे बसले ठेवलेली असायची, त्या खुर्चीवर पॅट सकट बसायचे, फक्त हे काढायचे ग्लोव्ज आणि 12 वाजता त्यांना ताक आणि टोस्ट बटर आणून द्यायचे. ते कधी ड्रेसिंगमध्ये जाऊन सगळ्यामध्ये मिसळले नाहीत तर आपला हे चालू आहे बॅटिंग ती करण्यासाठी तिथे संयमाने बसायचे आणि तसेच उठून प्लेअर गेले की ते आता ग्लोव्ज घालून तिकडे कधी ड्रेसिंगमध्ये जाऊन एवढं त्यांच्याकडे संयम होता. तरी मुलांनो, तुम्हाला ही चांगली संधी मिळाली आहे, याचा फायदा घ्या. चांगले चांगले शिक्षक ते आणून देणार तुम्हाला शिकवायला, फायदा घ्या. मी परत तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या चिपळूणमधून 4 ते 5 14 आणि 16मध्ये मुले खेळायला तर आम्हाला आनंद होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिल में खुशी और चेहरे पे हसी. शाबाश. अभिनंदन आयुष. केसरी बेस्ट बॉलर, त्याला 6 दिली. या ठिकाणी रात्री 6 धावा. इतक्या धाव्या तुझ्या नावावर अर्थात सोहम येलगुडकर. श्लोक काणेकर, श्लोक काणेकर, श्लोक काणेकर, श्लोक काणेकर यांना एकूण 9 विकेट काढल्या, 38 धावा, 9. जरा जोरदार टाळ्या होत्या मेरी मातासाठी, मेरी माता. आणि गेल्या वर्षी त्यांनी अंतिम सामन्यामध्ये विजेते पटकावलेला थर्ड प्राइज. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. या आपल्या आपल्या परिसरात.
आपल्याला पाहायला पदरात पडलेला आहे ते म्हणजे SPM 2 आणि त्यांना या ठिकाणी सह्याद्री शिक्षण संस्थेचे गोविंद निकम कॉलेज, सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ आहे. कोळी सरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जात आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या सावर्डे शाळे. उत्कृष्ट खेळ करत अंतिम सामना आपल्या पदरात टाकलेला आहे आणि या स्पर्धेचा.
अभिनंदन. पुन्हा एक स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनने यावेळेला जी अंडर 16 लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा भरवली, यावेळच्या स्पर्धेमध्ये काय वेगळेपण होतं, काय अनुभव आला तुम्हाला?
नक्कीच शाहिदभाई, की या स्पर्धेतून एक जाणवलं की 3 वर्षामध्ये मी पहिल्या वेळेसची टुर्नामेंट घेतली, त्यावेळी मुलांना बऱ्यापैकी ट्रेनिंग नव्हतं किंवा शाळेतून तेवढा उत्स्फूर्त पाठिंबा नव्हता. पण यावर्षी जेव्हा आम्ही टीम गेल्या वर्षीची टुर्नामेंट झाल्यानंतर यावर्षी बऱ्याच शाळेंनी स्वतःहून संपर्क साधला आणि प्रत्येक शाळेने त्यांचा प्रशिक्षक नेमला किंवा कानेकर सर असतील, तिथे आकाश असेल, सावर्ड्यात तो आशिष असेल, अशा सर्वांनी प्रशिक्षण प्रत्येक शाळेने नेमले आणि त्याच्यामुळं सर्व स्पर्धा दर्जेदार झाल्या. म्हणजे गेल्या वेळी आम्ही 3 वर्षापूर्वी जी टुर्नामेंट भरवली त्यावेळी काही मुलांना बॅट देखील धरता येत नव्हते, पण आज चांगले प्रोफेशनल मुलं खेळायला लागले आहेत. नक्कीच मला असं वाटतं की ह्या स्पर्धेतून नक्कीच आपल्या महाराष्ट्र टीममध्ये एखादा प्लेअर या स्पर्धेतून मिळेल. कारण की मी आता बघितलं की सावर्ड्याच्या टीममध्ये बघितला तर तो आपला नांगले, त्यांनी चांगली अशी बॅटिंग केली की जेणेकरून त्याचे स्ट्रोक होते, प्रत्येक बॉलला अटॅक कसा करायचा आणि त्या बॉलवर जाऊन कसं खेळायचं हे बघितलं गेलं. गेल्या वेळी SPM ही चौथ्या नंबरला होती, पण ह्या वर्षी SPM फायनलमध्ये आली. त्यांची देखील मुलं मस्तपैकी बॉलिंग, बॅटिंग सर्व म्हणजे सर्व फॉर्मॅटमध्ये चांगले खेळले. मेरी माता असेल, मेरी माता देखील मध्ये चांगली मुलं आहेत. हे सर्व टीम ऑल ओव्हर बघितल्या, सती हायस्कूल आहे, युनायटेड स्कूल आहे, हे सर्व मुलं चांगली खेळली आणि टुर्नामेंट एकतर्फी झाली नाही, तर सर्वांच्या टुर्नामेंट शेवटच्या 20 ओव्हरपर्यंत आपण मॅच बघितली. फायनल मॅच आपण 30 ओव्हरची ठेवली होती, तिथे देखील वरांगळी वगैरे चांगली मुलं बॉलिंग आपण बघितलं अटॅक की त्यांचा पहिल्या स्टार्टपासून बॉलिंग अटॅक त्यांनी चांगला ठेवला, स्पिन बॉलर काढून. म्हणजे अशा प्रकारची टुर्नामेंट सक्सेस होते. आज तिसऱ्या वर्षी आम्ही ही टुर्नामेंट भरत असताना की ही टुर्नामेंट सक्सेस होते, ह्यातून नक्कीच आमदार साहेबांनी आपल्याला वेळोवेळी मदत केलेली आहे टुर्नामेंटसाठी म्हणा. आपण जे पिच बघतोय या पिचला देखील आपण टर्फ विकेट गेल्या वेळी आपण राज्यस्तरीय स्पर्धा भरवली होती, तर त्याच धर्तीवर ह्या वर्षी देखील आपण 14 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी राज्यस्तरीय स्पर्धा भरवतोय. ही ह्यातलीच मुलं पुढच्या वेळी आपल्या जिल्ह्यातील एखादी टीम जेव्हा तयार करायची आहे, हीच मुलं भविष्यामध्ये ह्या ग्राउंडवर खेळणार आहेत. त्याच्यामुळे ह्या टुर्नामेंट भरून खरोखर ह्या मुलांमध्ये एक डेव्हलपमेंट दिसते आणि अशीच डेव्हलपमेंट मुलांमध्ये कानेकर सर आहेत, इथले सर्व प्रशिक्षक आहेत, आमचे कमिटी मेंबर आहेत, सर्व ह्या ग्राउंडकडे लक्ष ठेवून आहेत. आपल्या नगरपालिका चांगलं सहकार्य करते. आता नगरपालिकेचे एक परवा शिवसाहेब आले, त्यांनी देखील मान्य केले की हे पिच आम्ही तुम्हाला मेंटेनन्सला क्रिकेट असोसिएशनला देतो. म्हणजे जेणेकरून हे जर पिच मेंटेनन्सला आलं, आपल्याला पाण्याची सुविधा झाली, तर सर्व इथं हिरवगार मैदान जसं आता इथं दिसतंय तसंच साईडचं मैदान देखील हे होईल. त्याच्यामुळे ही टुर्नामेंट सक्सेस झाली अशी आम्ही म्हणू.
अनिरुद्धजी, आपण पाहता की अंडर 16 लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा या मैदानावरती अतिशय यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. काय वाटते या स्पर्धेबद्दल आणि आगामी काळाबद्दल?
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून चिपळूण तालुका म्हणजे अंडर 16 चिपळूण तालुका मर्यादित शाळांच्या या क्रिकेट स्पर्धा, लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा इथे पार पडल्या. खरं तर चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन गेल्या 3 वर्षापासून, म्हणजे जेव्हा दशरथ दाभोळकर आणि हे सर्व सहकारी ज्यावेळी ऍक्टिव्हली यामध्ये आले तिथपासून या क्रिकेट असोसिएशनला एक पुनर्जीवन जे म्हणतो ते मिळालं आणि त्या माध्यमातून गेले 3 वर्षापासून आता इथून पुढे ह्या अशा स्पर्धांचं आयोजन केलं जात आहे. आजच्या स्पर्धेचं बोलायचं झालं तर गेले 4 दिवस 15 तारखेपासून 14 तारखेपासून या स्पर्धेची सुरुवात झाली आणि आज शेवटचा सामना म्हणजे आज शेवटची फायनल मॅच 30 ओव्हरची जी SPM आणि गोविंदराव निकम विद्यालयामध्ये पार पडली. नक्कीच एक विजेता होतो तो एक संघ होतो, परंतु महत्वाचं म्हणजे जसं मगाशी बोलले दशरथ शेटने की गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी 2-3 शाळाचं पार्टिसिपेशन वाढलं. नक्कीच आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये एक चांगलं पोटेन्शियल आहे क्रिकेटमध्ये, तर ते वाढवण्यासाठी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन असेल या माध्यमातून काम नक्कीच चांगल्या पद्धतीनं होईल. जसं की आता आपण पवन तलाव येथे बघतोय, पवन तलाव हे लाईक चिपळूणसाठी एक क्रिकेटचं एक जेम आहे क्रिकेट वाढण्यासाठी. मग टेनिस क्रिकेट असू दे, लेदर क्रिकेट असू दे, अगदी मी लहान होतो त्यावेळी पण इथे अंडर 12 अंडर 14च्या मॅचेस काणेकर सर आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी ते प्रशिक्षणासाठी सावर्ड्यातून यायचो. एक चांगल्या पद्धतीचा आपल्याला आमदार शेखर सरांच्या माध्यमातून आपण पहिलं ग्राउंडचं डेव्हलपमेंटवर आपण इथं काम करतोय आणि महत्वाचं म्हणजे ग्राउंड म्हणजे मैदान जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे या गेमसाठी आणि लागतं ते फार महत्वाचं आहे. तर ते आपल्याला कुठेतरी प्रॉपर चॅनल करून उभं करणं एक पार्ट आहे. त्याच्या माध्यमातून आमदार शेखर सर असेल, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन असेल, त्यामध्ये काम करतंय आणि नक्कीच इथून पुढच्या टप्प्यात अशा स्पर्धा जे मॅचची जेवढी आपण कन्सिस्टन्सी वाढवू तेवढं आपल्या मुलांना, आपल्या या चिपळूण तालुक्यातल्या मुलांना फायदा होईल आणि मग इथून पुढचा स्कोप आपल्याला राज्य असेल, म्हणजे जिल्हा विभाग असेल, पुढे राज्य असेल, कसं नेता येईल यावर आपण नक्कीच काम करू. आता भविष्यात आपलं सह्याद्री शिक्षण संस्थेचं देखील पुढच्या वर्षीपर्यंत आपण 10 एकरमध्ये क्रिकेटचं ग्राउंड आता जवळजवळ आउटफील्ड झाली आहे. पुढच्या वर्षात आपला मानस आहे की तिथे आपल्या मुलांसाठी म्हणजे मोफत इंडोर क्रिकेट अकॅडमी आणि कसं आपल्याला करता येईल त्यावर आपण आमदार शेखर सरांच्या माध्यमातून आणि चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून काम करणार. पुन्हा एकदा ही स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून म्हणजे सर्वांच्याच या स्पर्धेला हातभार लागले, तर त्या सर्वांचाच मी आभारी देखील आहे. आणि इथून पुढच्या काळात जे जे अनेक उपक्रम होतील त्याला नक्कीच आमच्या सर्वांच्या माध्यमातून वेळोवेळी सहकार्य होईल अशी आशा आहे.
एक जुनून सा जगाना पड़ता है, यूं ही नहीं मिलती राहों को मंजिल, एक जुनून सा जगाना पड़ता है. पूछा चिड़िया से कि कैसे बनाया आशियाना, पूछा चिड़िया से कि कैसे बनाया आशियाना, बोली भरनी पड़ती है उड़ान बार बार, भरनी पड़ती है उड़ान बार बार, एक तिनका तिनका उठाना पड़ता है. म्हणजे जर आम्हाला घर.